आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांचा विरोध व्हायला नको म्हणून राज्य सरकारने केवळ शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे. त्यामुळे या महामार्गाला केवळ स्थगित नको तर हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील यांनी केली आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सांगली काँग्रेस कमिटीमध्ये विविध संघटना आणि शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीनंतर माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतले जात आहेत आणि त्यांचे निर्णय शेतकऱ्यांना त्रासदायक ठरणारे आहेत असं सांगून माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील पुढे म्हणाले, केवळ विधानसभेला शेतकऱ्यांचा विरोध होऊ नये यामुळे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शक्तीपीठ महामार्गाला स्थगित दिल्याचं जाहीर केलं आहे. स्थगिती तोंडी स्वरूपात आहे. अशा पद्धतीचे लेखी आदेश अद्याप प्राप्त झाले नाहीत. निवडणूक झाल्यानंतर पुन्हा महामार्ग सुरू करण्याचा राज्य सरकारचा विचार दिसत आहे. त्यामुळे केवळ स्थगित नको तर हा महामार्ग रद्द करण्यात यावा अशी मागणीही माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील यांनी केली आहे. यावेळी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, आमदार विक्रम सावंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, कॉम्रेड उमेश देशमुख, सतीश साखळकर, सिकंदर जमादार, विविध संघटना आणि पदाधिकारी उपस्थित होते.
या इलेक्शनच्या निमित्ताने सुद्धा ह्या मंडळींना कसं काय लक्षात आलं नाही की ह्या ज्या अडचणी आहेत या अडचणींमध्ये आपल्याला लोकांनी मतं दिलेली नाहीत, लोक ह्या शक्तिपीठच्या निमित्ताने आपल्या विरोधात आहेत, म्हणजे आमदारकीला पण हा प्रयोग ही करणार आहेत का? थोडंसं मगाशी चर्चेतनं विषय निघाला की काही ठिकाणी शासनाच्या माध्यमातून चंद्रकांत दादांनी यांनी आता त्याला स्थगिती दिलेली आहे, पण स्थगितीचा हा विषय होऊ शकत नाही. स्थगितीचा मी त्या आता अधिकाऱ्यांशी बोललो तर स्थगिती व्हायची असेल तर ही केंद्रातनं व्हायला लागते आणि हां म्हणजे राज्यातनं व्हायला लागते, आणि त्या स्थगितीचा जो काय आज निर्णय यांचा असेल तर तो निर्णय त्या ठिकाणी कुठेही त्यांच्याकडे आज पोहोचलेला नाही आहे. आणि त्या ठिकाणी एवढंच झालेलं आहे की इलेक्शनच्या निमित्ताने जरा उद्रेक व्हायला नको म्हणून शांतता बाळगायची म्हणून त्यांनी पेंडिंग ठेवलेले विषय आहेत. कुठेतरी हा अंमलात यायचा असेल तर कागदावरती अंमलात यायला पाहिजे. आणि मगाशी आज या ठिकाणी सतीश म्हणला तसं आपण एक म्हणतो ना, शेतकऱ्यांना शांत करायसाठी एक प्रयोग आहे का काय, किंवा नाही नाही आता आम्ही म्हणजे हे रद्द केलं, म्हणजे आंदोलन सुरू व्हायच्या आधीच आंदोलन बंद पडलं की नंतर मग मागच्या दाराने येऊन ते हळूहळू कामं चालू होणार आणि त्या ठिकाणी मग थोडा विरोध आहे म्हणून थोड्या विरोधाला का थांबायचं म्हणून परत हे हायवे घेणार करून, म्हणजे या हायवेला पॅरलल बाकीचे हायवे आहेत. शेतकरी संपला तर देशाला जेवण कोण घालणार, खायला कोण घालणार? शेतकऱ्याची तळमळ, आज शेतकरी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं शेतीत यायला तयार नाही. हा या शेती जर बाधित झाल्या, या शेतीला जर तुम्ही विकास कामाला ओढून नेला तर पुढचा शेतकरी कुठनं आणणार तुम्ही? आज मगाशी म्हणल्याप्रमाणे लहान लहान शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी जर गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे हा फार मोठा मुद्दा आहे आणि मी विनंती करेन या शासनाला, या इलेक्शनचा झालेला निकालातनं किमान आपण शहाणं व्हावं आणि अशा पद्धतीची विकास कामं ज्याच्याने नुकसान होतंय, ज्यामध्ये लोकांचा विचार घेतला जात नाही, आज जमीन अधिग्रहण कायद्याचा गैरवापर आपण त्या ठिकाणी करू नका आणि परीक्षा बघू नका शेतकऱ्यांची, एवढंच सांगतो. आपलं.